तर मित्रांनो, घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला भाऊच्या धक्क्यावर भेटणार आहे. घरामध्ये आजकीन पाहुणे याने की गश्मीर महाजनी, आजकीन मित्रांनो प्रजाता. हा मित्रांनो, घरामध्ये नाही काय दोन पाहुणे आज पण आपल्याला बघायला भेटणार आहे. नक्की काय काय होणार आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बघा, या दोन पाहुणे घरामध्ये येऊन इथं सगळ्या सदस्यांसमोर इथं खतरनाक टास्क आणणार आहेत. हा मित्रांनो, घरामध्ये नाही काय अनेक अनेक प्रकारचे आज आपल्याला खतरनाक टास्क बघायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो, घरामध्ये नाही का म्युझिकच्या तालावर यांना इथं परफॉर्मन्स करायचा आहे, टास्क करायचा आहे. तर अभिजित नाही का हिपहॉपचं पूर्ण रोल बनलेला आहे. तर अभिजित आजच्या एपिसोडमध्ये नाही का हिपहॉप आपल्याला इथं परफॉर्मन्स करत नजर येणार आहे. आणि सहज मित्रांनो, घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये सूरज चव्हाण पण आजच्या एपिसोडमध्ये फुल ॲक्टिव्ह नजर येणार आहे. सूरज चव्हाणचा कल्ला खतरनाक डान्स परफॉर्मन्स बघायला भेटाले. आणि मित्रांनो, घरामध्ये निकी तंबोली आणि इथं गश्मीरची फ्लटिंगसुद्धा बघायला भेटाली. या दोघांचं अलग आपल्याला डान्स परफॉर्मन्स बघायला भेटणार आहे. कारण गश्मीर नाही का दिसायला स्मार्ट आहे आणि ते नाही का निकीला लई पहिलेपासून आवडते, ते नाही का निकीला लई पहिलेपासून बोलते, ते दोघं फ्रेंड पण आहेत. आणि आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये या दोघांचं पण आपल्याला काही ना काही रोमॅन्टिक डान्स बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, घरामध्ये नाही का आज पण एपिसोडमध्ये रितेश दादा यानी की आपले रितेश भाऊ आले नाहीत. घरामध्ये आणखीन एकदा गेस्टच येणार आहेत आणि तेच आजच्या एपिसोडमध्ये पण इथं भाऊचा धक्का घेणार आहेत. तर घरामध्ये इव्हिक्शन पण लवकर होणार आहे. आता टॉप टॉप फाय आपल्याला लवकर भेटणार आहेत. यासाठी या चॅनलवर ॲक्टिव्ह राहा, मी तुम्हाला लवकर अपडेट देणार आहो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.